तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर अंबरनाथ नगर परिषदेत दोन दिवसाचे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. विशेष म्हणजे या प्रदर्शनात शिवकालीन इतिहासातील महत्त्वाच्या घटनांशी थेट दुवा जोडणाऱ्या ऐतिहासिक नाणी आणि शस्त्रांचं प्रदर्शन भरवलं असून हाच इतिहास जाणून घेण्यासाठी चिमुकल्यांनी प्रचंड गर्दी केली होती. या प्रदर्शनात शिवप्रेमींना ऐतिहासिक शिवकालीन दांडपट्टे, धोप, मुलेरी, मुठीची तलवार, तेगा, उना, गोलिया पद्धतीची तलवार, मराठा कट्यार, विजयनगर कट्यार, बिचवा, खंजीर, अडकित्ता, कर्द, खंजराली, गुप्ती, माडू, परशु, धनुष्यबाण, भाले, विटा, सांग, तोफगोले, जुने कुलूप, त्याचबरोबर दोन हजार पाचशे वर्षांपूर्वीची प्राचीन आहत नाणी, पंचमार्क नाणी, सातवाहनांची नाणी, देवगिरी आणि विजयनगर साम्राज्यातील नाणी, श्री शिवछत्रपती, श्री शंभू छत्रपती, श्री राजाराम छत्रपती आणि श्री शाहू महाराज सातारा यांची दुर्मिळ नाणी तसेच मराठा साम्राज्यातील दुर्मिळ चांदीची नाणी आणि संस्थानिकांची नाणी पाहायला आणि अभ्यासाला मिळणार आहेत. अंबरनाथ नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांच्या प्रयत्नाने हे भव्य प्रदर्शन भरवलं असून पालिका अधिकारी यांनीही पाहणी केली आहे. तसेच या अभूतपूर्व अशा प्रदर्शनाला जास्तीत जास्त नागरिकांनी भेट द्यावी असे आवाहन मुख्याधिकारी प्रशांत रसाळ यांनी केलं आहे. तर शिवप्रेमींसाठी हे प्रदर्शन सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत खुलं असणार आहे.
आपला महाराष्ट्र हा शूरवीरांची भूमी आहे. या महाराष्ट्राला मोठी परंपरा आहे, युद्धांची आहे, साहित्याची आहे, अध्यात्माची आहे. आणि ह्या युद्धांचं प्रतीक आज पुरावा आपण म्हणू, हे पुरावा म्हणजे ही शस्त्र आहे. या शस्त्रांचं प्रदर्शन आज या निमित्तानं पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं, परवा दिवशी पंधरा ऑगस्ट आहे, आज आणि उद्या हे प्रदर्शन या ठिकाणी आपण लावलेलं आहे. भास भार्गव शेलार म्हणून आपले आहेत इतिहासाच्या पाऊलखुणावाले, त्यांनी हे प्रदर्शन लावलेलं आहे. आपण बघत आहात इथं पट्टा आहे, भोप आहे, कट्यार आहे, तोफगोळे आहेत, फुलकी गोळे आहेत, भाले आहेत, ढाली आहेत. या सगळ्यांच्या मागे एक शास्त्र आहे. शस्त्र जे असतं त्या शस्त्रामागे एक शास्त्र असतं. हे सगळं समजून घेण्यासाठी शहरातील नागरिकांसाठी आज आणि उद्या हे प्रदर्शन आपण घेतलेलं आहे. आणि या शस्त्रांची माहिती देण्यासाठी तज्ज्ञ सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. माझं आव्हान आहे की शहरातील नागरिकांनी या शस्त्रांची माहिती घ्यावी. त्या निमित्तानं आपला शिवकालीन इतिहास आहे त्याच्याशी समरस व्हावं, चार गोष्टी चांगल्या आपल्या कानावर येतील, त्यासाठी पालिकेत निश्चितच यावं असं माझं नागरिकांना आव्हान आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.